सबस्क्राईब करा आर जे कट्टा चॅनलला आणि बेल आयकन दाबा आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओ सर्वात पहिले बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आर जे कट्टा चॅनलवर. शेवटच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Brian Tracy यांचे पुस्तक Get Smart यामधून विचार करण्याच्या दोन पद्धती सांगितल्या होत्या. या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला त्याच पुस्तकातून तीन पद्धती अजून सांगणार आहे. जर तुम्ही आधीची व्हिडिओ बघितली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. तर चला पुन्हा एकदा स्मार्ट बनूया. एकोणीसशे सत्तर साली हॉवर्डचे प्रोफेसर एडवर्ड बॅनफिल्ड यांनी वेगवेगळ्या सोशल इकॉनॉमिक बॅकग्राऊंड असणाऱ्या काही लोकांच्या केलेल्या निरीक्षणातून त्यांना हे आढळले की ज्या लोकांची लाँग टर्म विचाराची पद्धत होती, म्हणजेच जे लोक पुढचा विचार करायचे, एक दिवस, एक महिना किंवा एक वर्ष नाही तर कमीत कमी पाच वर्ष पुढचा विचार करायचे, त्या लोकांनी शून्यापासून सुरुवात करून करोडोंचा बिझनेस उभा केला. भले त्यांचा I Q जास्त नव्हता पण ते स्मार्ट होते. तर त्यांची पुढचा विचार करण्याची पद्धत आणि त्यांची प्रत्येक वेळी केलेली कृती त्यांना त्यांच्या ध्येयाच्या जवळ घेऊन जात होती. पहिली पद्धत पण हीच आहे, लाँग टर्म थिंकिंग आणि त्वरित केलेल्या कृतीचे कॉम्बिनेशन. एक दारुडा पूर्ण आयुष्यभर प्रयत्नच करत राहतो त्याच्या छोट्या विचारसरणीमुळे. त्याच्या जास्तीत जास्त ॲक्शन या त्याच्या लगेच निर्माण झालेल्या गरजेनुसार असतात आणि ती गरज असते पुढच्या दारूच्या बाटलीची तयारी करणे, आणि याच कारणामुळे तो नेहमी दुःखी असतो. आनंदी आणि यशस्वी लोकांचा दृष्टिकोन हा खूप वेगळा आणि मोठा असतो. तो दृष्टिकोन लाँग टर्मवर आधारित तयार झालेला असतो. तर ही लाँग टर्म थिंकिंग असते काय? लाँग टर्म थिंकिंग म्हणजे एक पाऊल पुढचा विचार करण्याला बोलतात. म्हणजे जे ॲक्शन तुम्ही घेणार आहात त्याचे रिझल्ट काय असतील आणि त्या रिझल्टचे रिझल्ट काय असतील. तुम्हाला साधं सरळ आजपासून पाच वर्षे पुढचा विचार करायचा आहे. म्हणजेच पाच वर्षानंतर तुम्ही स्वतःला कुठे बघू इच्छिता आणि तुम्हाला तिथे पोहोचण्यासाठी प्लॅन बनवावा लागेल. त्यासाठी माहिती जमा करावी लागेल आणि मग या माहितीच्या बळावर महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. जसे की उदाहरण, जर तुम्हाला एक कम्फर्टेबल रिटायरमेंट हवी असेल तर तुम्हाला आजपासून तुमच्या इन्कममधून दहा ते पंधरा टक्के बचत करायला सुरुवात करायला हवी. जर तुम्हाला भविष्यात आरोग्यदायी राहायचं असेल तर आजपासूनच व्यायाम सुरू केला पाहिजे आणि स्वतःला वचन दिले पाहिजे की तुम्ही आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस तरी व्यायाम कराल. जर तुम्ही एक लाँग टर्म दृष्टिकोन ठेवाल तर तुम्ही ती सगळे पावले बघू शकता जी पॉईंट एपासून बीपर्यंत जाताना उचलायची आहेत. आणि तुम्ही हे पण बघू शकता की तुमचा जो रुटीन आहे त्याला बदलणे आणि तोडणे किती आवश्यक आहे तिथपर्यंत पोचण्यासाठी. तर ही झाली विचार करण्याची गोष्ट. पण फक्त विचार केल्यानंतर काही होणार नाही. योग्य कृती करणे, योग्य ॲक्शन घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. एका व्यक्तीला काय हवे असते, तो काय विचार करतो, त्याचा कशावर विश्वास आहे, त्याला काय वाटते, हे सर्व जर तुम्हाला माहीत करायचे असेल तर तुम्ही कसे कराल? सोपे आहे. त्याची कृती बघून, त्याची ॲक्शन बघून. तो काय बोलतोय याने काही फरक नाही पडत.
उदाहरणार्थ, एक व्यक्ती असे बोलतो की त्याला त्याच्या आयुष्यात त्याच्या करिअरमध्ये यशस्वी बनायचं आहे, पण जेव्हा तुम्ही त्याच्या वागण्याला जवळून निरीक्षण करता तेव्हा समजते की तो ऑफिसमध्ये सर्वात उशिरा येतो आणि घरी जायची त्याला सर्वात जास्त घाई असते आणि घरी तो लवकर पोचतो यासाठी की त्याचा आवडता टी व्ही प्रोग्राम बघायचा मिस होऊ नये. आता क्लिअरली त्याची ॲक्शन, त्याची कृती बघून हे समजते की त्याचे ध्येय हे त्याच्या करिअरमध्ये यशस्वी होणे नाही आहे, तर त्याचे ध्येय हे टी व्ही बघणे आहे आणि तो रोज हेच करतोय ऑफिसमधून घरी आल्यानंतर. समजलं? दुसरी पद्धत आहे स्लो थिंकिंग. जर तुम्हाला चांगला आणि उत्तम निर्णय घ्यायचा आहे तर तुमच्या विचारांचा वेग कमी करा. एका साधारण व्यक्तीच्या मेंदूत प्रत्येक मिनिटाला कमीत कमी एक हजार पाचशे शब्द येतात, जे अर्धवट आणि उलट्या सुलट्या विचारसरणीसाठी पुरेसे आहेत. आणि जर तुमची सवय असेल की तुम्ही तुमच्या समोर आलेल्या कोणत्याही माहितीला तपासत नाहीत, जे समोर आले त्याला मान्य केले, कोणतेच प्रूफ चेक नाही केले, कोणाकडेच पडताळून नाही पाहिले, तर ही सवय त्या स्थितीला अजून कॉम्प्लिकेटेड बनवते. उदाहरणार्थ, असे मानून चला की तुम्हाला असे वाटते की तुमचा जोडीदार तुमचा विश्वासघात करत आहे. आता एखाद्या दिवशी ते घरी उशिरा येतात, तर त्यावेळी तुम्ही सर्व योग्य आणि मान्य ठरणाऱ्या कारणांना दुर्लक्षित करता आणि जे तुमच्या डोक्यात आधीपासूनच चालले होते बस त्यावरच विश्वास ठेवतात, हेच की हा व्यक्ती माझा विश्वासघात करतोय. असे करून तुम्ही परिस्थितीला अजून किचकट बनवत आहात. त्यामुळे हे खूप गरजेचे आहे की तुम्ही तुमच्या विचारांचा वेग थोडा कमी करा, आरामात बसा आणि आरामात विचार करा, खास करून तेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याच्या महत्त्वाच्या लाँग टर्म निर्णयावर विचार करत असता. आपल्या भविष्याचे निर्णय हे खूप जटिल आणि महत्त्वाचे असतात. त्यांना गरज असते गूढ विचारांची आणि एकाग्रतेची. त्यामुळे वेळ द्या तुमच्या प्रत्येक कृतीला आणि निर्णयाला. जर तुम्ही तुमच्या फ्युचर करिअरचा विचार करत असाल तर तुमची आधुनिक यंत्रे जरा दूर ठेवा, ज्यामुळे तुमचे लक्ष विचलित होता कामा नये आणि तुम्ही सर्व गोष्टींवर चांगल्या प्रकारे विचार करू शकाल. आता स्वतःला प्रश्न विचारा की आज जी तुमची लाईफस्टाईल आहे, काय ती परवानगी देईल का की तुमची मुले चांगल्या शाळेत शिकावी? आज जो तुमचा जॉब आहे, काय तो लाँग टर्मसाठी फायदेशीर असेल? एका गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीवर पटापट उड्या मारण्यापेक्षा दररोज तीस मिनिटांचा वेळ सेट करा भविष्याबद्दल विचार करण्यासाठी, आपल्या ध्येयाचा विचार करण्यासाठी, चिंता नाही तर चिंतन करण्यासाठी. तिसरी पद्धत आहे पॉझिटिव्ह थिंकिंग. कोणत्याही परिस्थितीला बघण्याच्या दोन पद्धती असतात, ते अवलंबून असते तुमच्या दृष्टिकोनावर. तुमच्या सोबतच्या कामगाराजवळ एक मोठे घर आहे. आता तुम्ही निगेटिव्ह विचार करून त्याच्यावर जळू शकता किंवा तुम्ही आनंदी होऊ शकता. यासाठी की कमीत कमी तुमच्याजवळ घर तर आहे, छोटे का होईना पण घर तर आहे. निगेटिव्ह विचार हे यशाच्या मार्गावर नेहमी एक अडथळ्याप्रमाणे असतात, कारण की हे विचार तुम्हाला पुढे जाऊन देत नाहीत आणि आतल्या आत तणाव देत राहतात. निगेटिव्ह विचारांनी सर्रास तुम्ही स्वतःबद्दल वाईट विचार करायला सुरुवात करतात, दुसऱ्यांची मदत नाही करत. यामुळे तुमचा कोणी मित्र पण नाही बनत आणि हा नमुना तयार होऊन जातो.
त्यानंतर तुमच्या डोळ्यांवर निगेटिव्ह विचारांचा चष्मा लागून जातो आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी तशाच दिसू लागतात, बरोबर? आता असे मानून चालूया की तुम्ही तुमच्या जॉबसोबत आनंदी नाही आहेत, तर याचे खूप चान्सेस आहेत की तुम्ही लवकरच निगेटिव्ह विचारांच्या जाळ्यात अडकणार. कदाचित तुम्ही युजलेस असल्याचे फील कराल, तुम्हाला कोणताच मार्ग दिसणार नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर तुमचा जो पण प्रॉब्लेम असेल तर तुमच्या बॉससोबत बोला की गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट आणण्यासाठी काय केले पाहिजे. असे होऊ शकते की तुमच्यासाठी दुसरी कोणती पोझिशन असेल किंवा होऊ शकते की ही वेळ असेल तुमचा स्वतःचा बिझनेस उभा करण्याचा प्लॅन आखण्याची. काही वेळा निगेटिव्ह विचार तेव्हा सुरू होतात जेव्हा काहीतरी वाईट घडते. उदाहरणार्थ, तुम्हाला असे समजले की तुमच्यासोबत कोणीतरी खोटे बोलले आहे, यावर तुम्हाला राग आला. हा राग फायदेशीर नाही आहे, यातून काहीच चांगलं साध्य होणार नाही आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत वेगळ्या दृष्टिकोनाने बघण्याचा प्रयत्न करा. असे होऊ शकते की जो तुमच्यासोबत खोटं बोलला असेल त्याच्याजवळ एखादे चांगले कारण असेल खोटं बोलण्याचे, किंवा होऊ शकते की तो तुमच्यासमोर घाबरला असेल. त्याला विचारा नेमके काय झाले होते, त्याच्यासोबत बोला आणि पॉझिटिव्ह मार्गाने पुढे सरकत राहा. नकारात्मकता नेहमी तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवेल. तर जर तुम्हाला तुमच्या आयुष्याला इम्प्रूव्ह करायचे असेल तर हीच वेळ आहे पॉझिटिव्ह बनण्याची. तर मित्रांनो, याच होत्या त्या तीन विचार करण्याच्या पद्धती. पहिली आहे लॉंग टर्म थिंकिंग, दुसरी आहे स्लो थिंकिंग आणि तिसरी आहे पॉझिटिव्ह थिंकिंग. यांना फॉलो करा आणि तुमच्या आयुष्यातील बदल अनुभवा. तर आत्तापुरतं एवढेच. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सबस्क्राईब करा अशाच अनेक व्हिडिओसाठी. Thanks for watching. नमस्कार.